मित्रांनो, मुंबईच्या राजकारणात जे घडणारच नाही असं अनेकांना वाटत होतं ते अखेर घडलंय. दोन पक्ष ज्यांचं नाव घेतलं तरी राजकारणात चर्चा होते, आता एकाच झेंड्याखाली उभे राहणार आहेत. होय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही ठाकरे घराण्यांची सेना आता एकत्र येत आहे. आणि ही केवळ चर्चेपुरती युती नाही, तर प्रत्यक्ष निवडणुकीत उतरलेली पहिली पायरी आहे. पण प्रश्न असा आहे, हे नेमकं कधी आणि कुठे घडलं? आणि हा फक्त निवडणुकीचा डाव आहे का, की मराठी एकतेसाठी घेतलेलं ऐतिहासिक पाऊल? चला सगळी माहिती जाणून घेऊयात. तर पहा, अलीकडेच हिंदी सक्तीविरोधात आंदोलनाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर दिसले. त्यानंतर राज ठाकरे मातोश्रीवर गेले आणि उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच चर्चा रंगू लागली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे दोघे एकत्र येणार का? सोशल मीडियावर मीम्स, राजकीय विश्लेषणं आणि चर्चा सुरूच होती आणि शेवटी त्याची पहिली झलक आपल्याला पाहायला दिसत आहे. मुंबईतील अत्यंत महत्त्वाच्या बेस्ट पतपेढी म्हणजेच the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि महाराष्ट्र निवनार नवनिर्माण सेना यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. दोन्ही पक्षांनी एकाच उत्कर्ष पॅनेल अंतर्गत उमेदवार उभे केले आहेत. ही निवडणूक अठरा ऑगस्ट रोजी होणार असून सध्या पतपेढीवर ठाकरे गटाच्या बेस्ट कामगार सेनेची सत्ता आहे. बेस्ट कामगार सेना अध्यक्ष सुहास सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की, उद्योगपतींना बेस्टमध्ये जास्त वर्चस्व देण्यास दोन्ही पक्ष विरोध करत आहेत. मराठी कामगारांच्या हितासाठी ही युती झाली असून यानंतर बेस्टमधील प्रत्येक लढाई दोन्ही पक्ष एकत्र लढतील. या दोन्ही संघटनांनी एकत्रित बॅनर आणि प्रचार मोहीमही सुरू केली आहे. बेस्ट ही केवळ मुंबईतील वाहतूक व्यवस्था नाही, तर मराठी कामगारांचा आत्मसन्मान आहे. आता या निवडणुकीत युती झाल्यामुळे पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढण्याची शक्यता अधिक वाढली आहे. आणि जर असं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा गेम चेंजर पाहायला मिळू शकतो. याबद्दल तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.